संतभार पंढरीत, संतभार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा. रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा. ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे, जनी मनी त्याला घ्यावे, जनी मनी त्याला घ्यावे, जनी मनी त्याला घ्यावे, जनी मनी त्याला घ्यावे. सखा विरळा ज्ञानेश्वर, सखा विरळा ज्ञानेश्वर, नाम याचा जो जीवार, नाम याचा जो जीवार, नाम याचा जो जीवार, नाम याचा जो जीवार. ऐशा देव असे तेथे उभा, देव असे तेथे उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा. संतभार पंढरीत, संतभार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा. रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत. तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा. ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे, जनी मनी त्याला घ्यावे, जनी मनी त्याला घ्यावे, जनी मनी त्याला घ्यावे, जनी मनी त्याला घ्यावे. सखा विरळा ज्ञानेश्वर, सखा विरळा ज्ञानेश्वर, नाम याचा जो जीवार, नाम याचा जो जीवार, नाम याचा जो जीवार, नाम याचा जो जीवार. ऐशा देव असे तेथे उभा, देव असे तेथे उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा.